नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सव्वीस डिसेंबरच्या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. या दत्त महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आपण एक माळ या मंत्राचा जप अवश्य करावा. हा मंत्र जप तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. जेव्हा आपल्या घरात दिवा लागेल, अगरबत्ती लागेल, देवपूजा आपण करू, त्यावेळेस आपण देवघरासमोर बसून या मंत्राचा जप करायचा आहे. मित्रांनो, सव्वीस डिसेंबर अर्थातच दत्त जयंती ही उद्याला आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही किंवा सगळ्यांनी किंवा घरातल्या एका सदस्याने जरी हा जप केला तरी लाभ संपूर्ण घराला, कुटुंबाला होत असतो. मित्रांनो, दत्त महाराजांची जयंती स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असते. बऱ्याचशा भक्तांचे पारायण समाप्ती ही उद्याला सव्वीस डिसेंबरला होईल किंवा बरेचसे लोक सव्वीस डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपासून पारायणाला सुरुवात सुद्धा करतात. परंतु आपल्याला जर काही जमत नसेल पारायण करणे, सेवा करणे, मंत्रजप, स्तोत्र वाचन, मंदिरात जाणं, मठात जाणं या गोष्टी आपल्याला जमत नसतील या धावपळीच्या जीवनात, तर आपण एक मंत्राचा जप तर करूच शकतो. देवघरात बसून माळ घेऊन या मंत्राचा जप करायचा, दिवा अगरबत्ती लावायचा, दत्त महाराजांना, स्वामींना, आपल्या देवघरात सगळ्या देवांना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची, त्यानंतर माळ घ्यायची आणि माळेने हळुवार सावकाश कोणतीही घाई न करता मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री दत्ताय नमः, ओम श्री दत्ताय नमः. मित्रांनो, अगदी सावकाश या मंत्राचा जप एक माळ भक्तिभावाने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही नक्की करा. तुमच्या सर्व इच्छा दत्त महाराज पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.